नीती आयोगाच्या बैठका झाल्या मग काल प्रणीत मुख्यमंत्र्यांच्या बैठका झाल्या स्वतः स्वतः प्रधानमंत्री टीम इंडिया म्हणून काम करतायत का तर नाही ते भारताला विश्वासात घेत का अजिबात नाही जे भाजप शासित राज्य आहे त्यांच्या मुख्यमंत्र्यांना विश्वासात घेत आहेत का त्यांच्या पलीकडचे जे राज्य आहे भाजप शासित राज्य नाही त्यांच्या मुख्यमंत्र्यांना ते विश्वासात घेतायत का अजिबात नाही प्रमुख विरोधी पक्ष नेत्यांना विश्वासात घेतायत का अजिबात नाही त्यांनी बेळगाव हल्ल्यातच सरळ सरळ राजकारण सुरू केलेलं प्रधानमंत्री आणि ते राजकारण अशा बैठकात सुद्धा होत आहे नीती आयोगाच्या बैठकीमध्ये सुद्धा ऑपरेशन ऑपरेशन सिंदू वर चर्चा होते लक्षात घ्या नीती आयोगाच्या बैठकीत ऑपरेशन सिंदूरवर भाजप शासित राज्यांचे मुख्यमंत्री त्याच्यावर चर्चा कर हे राजकारण बिहारसारख्या राज्यामध्ये पंतप्रधानांचे लष्करी गणवेशातले फोटो आणि होर्डिंग लावले जातात भाजप फोटो त्याला जबाबदार कोण आहे तुम्ही आम्हाला असं म्हणता की पैलगाव हल्ल्याचं राजकारण कोणी करू नये कोणी करू आणि आम्ही ते मान्य करू आणि तुम्ही प्रधानमंत्र्यांना लष्करी गणवेशातले फोटो होर्डिंग टी व्हीवर जाहिराती अशा पद्धतीचं राजकारण करून तुम्ही या, या आमच्या संपूर्ण युद्धाचं शहीद झालेल्या जवानांच आणि ज्यांचं असल्याच्या महिलांचं अपमान ऑपरेशन केलंय ते राष्ट्रासाठी केलंय भाजपसाठी केलंय का ऑपरेशन सिंदूरच्या नावानं आपण सिंदूर यात्रा काढताय ऑपरेशन सिंदूरच्या नावानं आपण सिंदूर यात्रा काढताय हे राजकारण नाही तर काय मग सिंदूर यात्रा काढताय ना मग सर्व पक्षीय सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन यात्रा काढा हा देशाचा विषय हा भाजपचा विषय म्हणून तुम्ही काय सगळं उपद्याप सुरू केले हे अत्यंत घृणास्पद आहे एक तर सव्वीस महिलांच्या महिलांचं जाणे कुंकू कुसलंय सिंदूर कुसलाय हे सहा अतिरेकी गायब झाले तुम्ही त्यांचा शोध लावू शकला पाकिस्तानला धडा शिकवलेला नाही योग्य पद्धती प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली तुम्ही पाकिस्तान, दबावा पाकिस्तान बरोबरच युद्ध थांबवलेलं आहे आणि आता राजकीय फायद्यासाठी ऑपरेशन सिंधूरच्या यात्रा काढताय भारतीय जनता पक्ष राऊसाहेब काल एनडीए ची बैठक झाली युतीआयमची बैठक झाली या बैठकीला सगळ्या राज्याचे एनडीए शासकीय राज्यांचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री उपस्थित होते

हा जर अजेंडा असेल याचा अर्थ पुलवामा मध्ये जो संशय आम्हाला येतो आहे तेही आरोपी सापडले नाही ते गुन्हेगार सापडले नाही त्याच राजकारण केलं आणि आता पैलगाव मध्ये सुद्धा जे घडलं आहे आम्हाला त्याच्या मागे काही राजकारण किंवा कारस्थान आहे का असा संशय लोकांना येईल तुम्ही ऑपरेशन सिंदूर हा अजेंडावर घेताय राजकारणाच्या याचा अर्थ तुम्ही राजकारणासाठी सगळं घडवताय का हा स्पष्ट एक संकेत प्रधानमंत्र्यांच्या कृतीतून दिसतो आहे ते देशासाठी योग्य नाही मुळात प्रेसिडेंट ट्रम्पचा हस्तक्षेप या देशातला जो वाढलेला आहे सातत्यानं त्याच्यावर प्रधानमंत्री बोलत ऑपरेशन सिंधू हे सैनिकांचं भारतीय सैनिकांचं ऑपरेशन तुम्ही त्याचं घेत घेताय आणि भारतीय सैन्याचं मनोबल खच्ची करताय अशा प्रकारचं काम देशातल्या कोणत्याही पंतप्रधानांना आतापर्यंत केलं नव्हतं हो। हे लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही एनडीए शासित मुख्यमंत्र्यांना बोलून ऑपरेशन सिंदूर वरती प्रचार करा सांगतो तुमचा संबंध काय या देशाला तीन सेना दल आहेत त्या तीन सेना दलाचे प्रमुख देशाचे राष्ट्रपती आहेत त्यांच्याशी चर्चा केली का तीन सेना दलाच्या प्रमुखांची याला मान्यता आहे का तुम्ही तीनही सेना दलांना या युद्धातून मागे खेचलेलं आहे हा देश विरुद्ध जिंकत असताना तुम्ही गुडगे टेकायला लावलेले आहात हे दुर्दैव आहे पक्षप्रधान असं म्हणतात की नेत्या कसा करताय भाजपचे अतिरेक्यांना प्रतिकार करायचे तुमच्या महिलांना पाठवा घरातल्या तुमच्या घरातल्या महिलांना पाठवा ना त्या किती प्रतिकार करतात पाहूया तुमच्या घरामध्ये ऋता असे प्रकार करायला तुमचा संबंध काय या देशाला सेना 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 का। सेना तीन सेना दल त्या तीन सेना दलाचे प्रमुख देशाचे राष्ट्रपती आहेत त्यांच्याशी चर्चा केली का तीन सेना दलाच्या प्रमुखांची मान्यता आहे का तुम्ही तीनही सेना दला या युद्धातून मागे खेचलेलं आहे हा देश युद्ध जिंकत असताना तुम्ही गुडघे टेकायला लावलेले आहात हे दुर्दैव आहे तुमच्या तुमच्या महिलांना महिलांना पाठवा पाठवा ना त्या किती प्रतिकार करतात पाहूया तुमच्या घरामध्ये जर उद्या असे कोणी घुसले तर तुमच्या महिला प्रतिकार करणार की त्यांच्या पुढे आपल्या सिंदूर किंवा कुंकवाचा पदर पसरणार आहे याचा खुलासा करा तुम्ही आमच्या सव्वीस महिलांचा कुंकवाचा अपमान करताय त्यांनी काय करायला पाहिजे मुळात जे हे बोलतायत त्यांनी गृहमंत्री अमित शहाचा राजीनामा मागायला पाहिजे होता की वेळ आमच्या महिलांवरती कुंकू पुसण्याची जी आलेली आहे ती अमित शहाच्या अपयशामुळे आलेली आहे देशांतर्गत सुरक्षा हा देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा प्रश्न आहे त्यांच्यामुळे आमच्या सव्वीस महिला विधवा झाल्या त्यांचं कुंकू पुसलं गेलं लग। आणि तुम्ही महिलांना जोर देत आहे हा निर्लजपणाचा सर्वोच्च टोक आहे स्वतःविषयी ज्या पद्धतीने त्याने ऑपरेशन सिंदूरचं आणि लष्करी कारवाईचं राजकारण सुरू केलेलं आहे आणि आपल्या पक्षाच्या लोकांना ते ऑपरेशन सिंदूरचा प्रोटोगंडा करायला सांगतायत हा त्यांनी पासून त्याची सुरुवात केली पाहिजे आर ठीक आहे त्यांना फार गांभीर्याने घेऊ नका मग राजीनामा द्या राऊत राऊसाहेब जी विविध देशात शिष्टमंडळ पाठवलेली आहे अनेक देशांमध्ये या मंडळांनी आपल्या ऑपरेशन सिंधूची माहिती पटलावर ठेवलेली आहे ठेवून द्या ना त्यांना त्यासाठीच पाठवलं विरोधी पक्षाला परदेशात पाठवलंय आणि देशामध्ये भारत भाजपा सिंदूर यात्रा काढताय सिंदूर यात्रा जेथे तुम्ही आमच्या सव्वीस महिलांच्या पतींचे प्राण वाचवू शकला नाहीत त्यांच्या नावानं तुम्ही सिंदूर यात्रा काढण्याचा निर्लज्जपणा करताय लक्षात घ्या इतका निर्लज्ज पक्ष देशाच्या राजकारणातल्या जगाच्या राजकारणात झाला नाही सिंदूर पुसलं गेलं हे त्यांना काही नाही सिंधूरचं राजकारण करायचं मराठी काय मराठीत महत्वाचा विषय आहे की तुम्ही राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र सतत सकारात्मक बोलत आहात युती करायची आहे नात्याने जोडलं जायचंय असंही तुम्ही विधान केलं आता पक्षाचे नेते आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनीही म्हटलेलं आहे की आम्ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे किंवा मनसेच्या युतीशी आम्ही स्वतः तसंच झालं तर त्याचं आम्ही स्वागत करूया चुकीचं काय बोलतो याआधी त्यांच्याकडून अशी होत होती की आम्ही पक्षाबद्दल बोलत नाही बघा मी वारंवार सांगतोय आणि मी माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं सांगतोय हे स्वतः माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे की काही किरकोळ विषय असतील ते आम्ही मिटवू लहान सहान किलमिश दूर करू मतभेद संपवून टाकू हे जेव्हा आम्ही सांगतो त्यानंतर माननीय आदित्य ठाकरे ते काय सांगतायत आम्ही तयार आहोत तुम्ही ते काल काय म्हणाले परवा काय बोलले त्याच्यात कशाला जात आहे मी पण मराठी आहात तुम्हालाही हे सगळं व्हावं असं मनापासून वाटायला पाहिजे महाराष्ट्र आणि मराठी माणूस संकटात आहे हा महाराष्ट्राच्या कफळावरचा सिंदूर हा मुंबई आहे तो कुठण्याचा प्रयत्न होतो आहे आणि फालतू लोक सिंदूर यात्रा काढतायत परतूस सगळ्या मराठी माणसाला प्रत्येक क्षेत्रातला वाटायला पाहिजे की मराठी माणूस हे व्हायला पाहिजे हे आ... दिसत द्रेक आहे की हे एकतर्फी प्रेमा कारण शिवसेना सकारात्मक प्रतिसाद देते पण मनसे असं म्हणते की प्रस्ताव पाठवा मग बोलू आणि जे भूतकाळात घडलं त्याविषयी आकडे मनसेचे नेते आम्ही भूतकाळात टोकावत नाही भूतकाळाची थडगी उकरायची कोणी प्रयत्न केला तर भविष्यामध्ये खूप समस्या निर्माण होतात राजकारणात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा भूतकाळ आमच्या तर चांगला नव्हता पण आम्ही एकत्र आलो अडीच तीन वर्ष सरकार चालवलं लोकसभा निवडणुका एकत्र लढलो आम्हाला चांगलं यश आलं विधानसभेला आम्हाला यश प्राप्त झालं नाही कारण निवडणुका हायजॅक केल्या तरीही आम्ही तीन पक्ष एकत्र आहोत या भविष्याच्या विचारानं आम्ही एकत्र आहोत राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षानं भूतकाळातून बाहेर येणं आणि भविष्याचा विचार करणं हे महाराष्ट्राच्या सोयीच आहे आम्ही त्या दिशेने पावलं टाकली मोदीजी क्या बोले है क्या नाही बोले है? टीम इंडिया की बात मोदी करते लेकिन टीम इंडिया में अगर रहेगा तो टीम इंडिया नहीं बने भारत है भारतीय जनता पार्टी का भारत नहीं है ये सबका भारत सभी विचारधाराओं का भारत, भारत सबको साथ लेकर आपको टीम इंडिया बनानी पड़ेगी अब ऑपरेशन सिंदूर की बात कर रहे हैं सिंदूर यात्रा निकाल रहे देखिए आपकी जागीर है क्या छब्बीस लोग मारे गए छब्बीस महिलाओं के का सिंदूर उजाड़ गया और आप अगर सिंदूर यात्रा निकालते हो तो भारतीय जनता पार्टी किस प्रकार की ओर राजनीति करे अगर सिंदूर यात्रा निकालनी तो सभी पार्टियों को साथ लीजिए ना देश का विषय है आप कांग्रेस को बुलाइए आप शिवसेना को बुलाइए हमारे आप राष्ट्रवादी कांग्रेस को बुलाइए आप वामपंथियों को बुलाइए आप तृणमूल कांग्रेस को बुलाइए सब हम एक साथ मिलकर सिंदूर यात्रा देश में निकालेंगे क्योंकि हम इसकी राजनीति नहीं करना चाहते तो टीम इंडिया बनेगी आप टीम इंडिया के नाम पर इस प्रकार की ऊंची राजनीति करें अगर सिंदूर यात्रा निकालने तो सभी पार्टियों को साथ लीजिए ना देश का विषय है आप कांग्रेस को बुलाइए आप शिवसेना को बुलाइए हमारे आप राष्ट्रवादी कांग्रेस को बुलाइए आप वामपंथियों को बुलाइए आप तृणमूल कांग्रेस को बुलाइए सब हम एक साथ मिलकर सिंदूर यात्रा देश में निकालेंगे क्योंकि हम इसकी राजनीति नहीं करना चाहते तो टीम इंडिया बनेगी आप टीम इंडिया के नाम पर सिर्फ आपकी पार्टी का प्रोपोकंडा कर रहे थैंक यू राजनीति और क्या नीति आयोग के बैठक में भी, भी सिंदूर की राजनीति हो गई ना आपने देखो ना सबसे पहले मुख्यमंत्री सभी मुख्यमंत्री भाजपा शासित सिंदूर पर चर्चा करते रहे टीम इंडिया की बात करते हो उसमें ममता जी नहीं थी नीतिश कुमार जी भी नहीं थे तो क्या करेंगे नियंत्रण देखिये उनकी जो पार्टी के नेता है उनको प्रशिक्षण की ट्रेनिंग की जरूरत प्रधानमंत्री तो ने ये शुरुआत अपने खुद से आत्मचिंतन करके प्रधानमंत्री ही अनाप शनाप बोल रहे हैं ना सिंदूर के बारे में और जो लोग बीस सड़क हाईवे पे नितिन गडकरी का अभिनंदन करना चाहिए कि सड़क बनाए और भारतीय जनता पार्टी के नेताओं ने उसका इस प्रकार से इस्तेमाल किया गडकरी जी का इस्तेमाल अभिनंदन इसलिए करना चाहिए कि सीसीटीवी कैमरे लगाए गडकरी जी इसलिए सब एक्सपोज हो गया दर दिन भारतीय जनता पार्टी के लोग एक्सपोज हो रहे किस प्रकार की गंदे लोग इस पार्टी में है बीजेपी का क्या संबंध है उसमें बीजेपी का क्या संबंध है मुझे बताइए ना उद्धव जी और राज्य देख लेंगे एक आहे सुधीर हे प्रगल्भ राजकारणी महाराष्ट्रावर प्रेम त्यांनी आमच्या बरोबर प्रदीर्घ काळ काम केलं ते ज्येष्ठ नेते आताचे जे जे बाजारपुढे आहेत त्याला महाराष्ट्र माहित नाही तर सुधीर भाऊ जे बोलत आहेत त्यांची एक आतली मनापासूनची इच्छा आहे प्रत्येक मराठी माणसाची भावना आहे मी वारंवार वारंवार सांगतो ही जशी आमची भावना सगळ्यांची आहे उद्धव ठाकरे साहेबांची आहे आमच्या पक्षामध्ये त्याच्यावरती काही मतभेदच नाही आहेत ना असूच शकत नाही पक्ष पक्षप्रमुखांनी सूचना केलेल्या आपल्याला सकारात्मक विचार करून सकारात्मक पावलं टाकायची आहे विषय संपला आमच्याकडे आम्ही भूतकाळात डोकावत नाही वर्तमान पाहत नाही आम्ही भविष्यात पाहतो धन्यवाद